नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आम्ही चाललोय ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचं बेणं जे आहे ते लावायला. तृप्तीचे पप्पा गेलेत, आम्ही बेणं सोलून घेतलंय. मागच्या वेळेस लावलं होतं तर ते जळून गेलं होतं. तेव्हा तृप्तीचे पप्पा किती पुढे गेलेत बेणं सोललेलं घेऊन. त्यांना म्हणलं मी आलेच पाठीमागून. अरे ही बाजरी एवढी एवढी दिसत होती, बुरंगाटाने किती वाढली. बुरगाटाने बराच फरक होतोय. 2 दिवस झाले बुरंगाट चालू झाले. आज पण सकाळपासून थोडं थोडं चालू होतं, परत उघडले. ओ धनी थांबा, येऊन दे मला. <laughs> फोन आला काय नु?
हा, फोन केलता म्हणलं.
गिरणीला गिराईक चालू आहे बियाण्याला, फोन येते.
हा, बोला.
पहिले बाजरी सुधारली, सुपर नेपियर नाही सुधारली एवढं.
महाराष्ट्रातून, अहमदनगर जिल्हा, तृप्ती डेअरी फार्म आमचा चॅनल युट्यूबला, तिथं हा नंबर आहे.
अच्छा.
हा, तुम्ही आम्हाला कॉल केला होता.
हा हो, मीच केला होता.
हा, हो हो हो,
ते युट्यूबवर बघूनच केलेलं होतं. तर नेपियर ग्रास बद्दल थोडंसं बोलायचं होतं.
बोला ना.
हा, तर हे कसं करावं लागेल सर?
म्हणजे
समजा आपण लागवड केली तर एकरी काय उत्पन्न येऊ शकतं सर?
हा, आता ते तुम्ही जर 4 बाय 2 वरती जर लागवड केली तर एकरी पहिल्या कटिंगला निघन 30 टनापर्यंत, 15 फूट उंचीचं होऊन दिला तर.
हा. हा.
हा,
अच्छा, तर त्याला कसं विक्री कुठं करावं लागेल सर?
नाही, आपलं आपण म्हणजे विक्रीसाठी नाही देते, आपण
चाऱ्यासाठी.
हा.
चाऱ्यासाठी देतोय, चाऱ्यासाठी.
अच्छा.
हो, म्हणजे तुमचा फार्म असेल, शेळ्यांचा फार्म असेल किंवा गाईंचा फार्म असेल, तर तुम्ही घेऊन नेपियर बियाणं घेऊन तुम्ही मग कांड्या लागवड करून मग त्याचा चारा करून हे मल्टीकट गवत असतं, चारा गाईंना वापरू शकता असं.
अच्छा. अच्छा, आणि जर मला ते तसं न करता फक्त विक्रीच्या संदर्भात करायचं असेल तर सर?
हो, नाही, त्याचं मार्गदर्शन नाही ना सर आपल्याकडं. म्हणजे ते, हो, ते लोकल मार्केटला मग तुम्हाला मार्केटिंग करावं लागेल त्याचं.
असं आहे.
ते का गायांचे मोठमोठे गोठे शोधावे लागतील, मग त्यांना सांगावं लागेल मी असंच गवत देईल तुम्हाला, त्याची गॅरंटी आपण नाही देत, ती विकल का नाही विकल नंतर.
अच्छा. आणि बायोगॅस करता वगैरे हे जे राहते त्याच्याकरता मग?
आता ते तुमच्या एरियात असेल तरच ते बाय आता चालू आहे ना ते CNGचं, पण ते आता कुठं चालू आहे काय चालू आहे ते माहित नाही ना सर मला.
असं आहे का? हा हा. अच्छा, मला ती तुमच्याकडे काही माहिती आहे का काय नाही?
नाही नाही नाही, CNGची माहिती नाही ना अजून आपल्याकडे चालू झालंय का नाही झालंय नेपियर गवतासाठी. पण हो, पण घेणार आहे ते CNG कंपनीवाले घेणार आहे, ऐकलेलं आहे मी.
अच्छा. बरं, आपण जर लावलं सर, तुम्ही घेतलं आणि हे लावलं तर.
हा,
त्या दादा सांगा लयच टाइम व्हिडिओचा फोन चालला. <laughs> काय म्हणणं होतं नेमकं त्यांचं?
ते म्हणतो ते आता नेपियर गवत लावतो 30 एकर, 30 एकर.
किती? 30 एकर.
हा, आणि हे कसं विकायचं बुवा, काय करायचं?
हां,
30 एकर मग
मा 30 एकर वावर खाटं पडेल म्हणजे तुमचा व्हिडिओ पाहिला होता. 30 एकर नेपियर गवत लावायचं. आता म्हणलं भाऊ ते आता आम्ही केलं करतोय मार्केटिंग आमच्या युट्यूब चॅनलवर, निकून तिकून जातंय आमचं तर इकत आहे.
तुमची तर जर गायांचा गोठाच नसला एवढं
नाही का, आम्ही गायवाल्याला देतो भाऊ म्हणलं, 10-10 गुंठे 15-15 गुंठे लावी त्या बिचारे गायवाले. काही काही आलं डोक्यात तर ते व्हॉट्सअप काहीला देतो ना आपण सल्ला, त्यांनी नेपियर गवत लावायचं, मग त्यांनी ते नेपियर गवतची जाहिरात व्हॉट्सअपहून करायची किंवा त्यांना युट्यूबवरून असेल तर युट्यूबवरून करायची, इंस्टाग्रामवरून करायची, मग विकल्या जातं.
कांड्या विकायला ना. नाही ते काय म्हणतो ते नंतरून का गाय गुंट्यावर घेईन का?
आता ते गुंठ्याचे आजूबाजूला असले घेणारे ते घेतील. खरं खोटं आहे.
मग काय जाऊन द्या. चला आता तृप्तीचे पप्पा सकाळपासून आलेले होते, दुपारून आले होते ना.
हा मग
मी गेले होते पुरणपोळ्या खायला. आता आखाड महिना चालू आहे, मस्त इकडं सवसनी जेवायला जायचं, तिकडं सवसनी जेवायला जायचं. यांना सकाळी मस्त 2-4 चपात्या टाकायच्या, पिठलं बिठलं करायचं, नाही तर बटाटा करायचा. चाललो आम्ही बाया पुरणपोळ्या खायला.
बाई आता कसं तुही वाटणी पाहावं आज वावरात यायला, तुझ्या पाठीमा लांब पोरग आहे ना. हा
येत आहे. आता दादा झोपला होता, नानांना त्याच्यापाशी बसवलंय आणि आलोय. म्हणलं चला आता शेवटच्या 3 साऱ्या का ना धनीला लवू लागावा जरशी थोडीफार मदत, तेवढाच हातभार लागतो का हो? बरंच लावलं आम्ही पाठीमागच्या वेळेस लावलं होतं, पण काय पाऊस आला नाही. आम्हाला वाटलं होईन, एक दिवस झाला आणि परत 15 दिवस पाऊस नाही झाला, त्याच्यामुळे जळून गेलं होतं. आता बघा तृप्तीच्या पप्पांनी तृप्तीनी ना,
आता यार थोडी थोडी टिपकायला लागली.
हा ना, तृप्तीच्या पप्पांनी आणि तृप्तीनी ना मस्त नळ्या बिळ्या पसरून घेतले. नळ्या पसरायचं यंत्र होतं, एका बाजूला तृप्ती घेऊन पळायची आणि एकीकडे तृप्तीचे पप्पा उभे होते. मस्त नळ्या बिळ्या पसरून घेतले. लाईट दिवसाची आहे का हो? त्याच्यामुळे एवढी गई. चला आता मंडळी सऱ्या काढून घेते, ते सऱ्यांमध्ये बेणं टाकून घेते, नाही तर धनी म्हणते त्यांच्या लिकीवानी नुसती व्हिडिओ काढापुरती येते वावरात. <laughs> त्या दिवशी तृप्ती नव्हती म्हणत का मला व्हिडिओ काढायला आली म्हणे, गवत बिवत काय काढू लागा ना म्हणे तू.
हा
चला आता त्यांना बेणं आहे ना लवू लागत आहे, नाही तर दाद्या इथं व्हिडिओ काढता काढताच दाद्या उठायचा आणि खरंच तसंच व्हायचं, व्हिडिओ काढापुरतीच वावरात आली. चला
जमत आहे कान टाकायला?
मग पावला पावला टाकते जरा, मग मापात अंतरावर पडत आहे ना.
ही सरी थोडी दाट पडली तरी काय अडचण नाही.
शेवटची ना
हा
डोळे मापात आलेले ना, अजून डोळे आणावं लागतील तिथून.
कस काय
मग आता ही सरी जर दाट टाकली तर अर्धी थोडे टाकायची राहील ना. इथं रोप लावायचं म्हणले.
तेवढे डोळे आहे ना त्या सरीला संपून टाक.
हा मग
आपल्याला दाट सरी तिकडे लावायची, ती बाकी ठेवली आपण.
म्हणजे मग आता तसं 1.5-1.5 फूट अंतरावर टाकली शेवटची सरी.
ती ना थोडी निबार झाली ना, आणि ती पोटाला लावायची.
हा 1.5-1.5 फुटावर टाकली ना. कृष्ण सावळा कोणी डोळा.
इकडच्या सऱ्या बरोबर आपण आता किती किती फुटं लावले आहे? 3.5 बाय 2 वर लावलेले आहे.
4 फुटी सरी नाही पाडली नंतरची.
नाही नाही 3.5 केली ना, 4च होती, पण ते लक्षात नाही ना आलं माझ्या.
कृष्ण सावळाच हे झालं, हे उपटून घ्यावं लागलं.
काय ते?
त्या म्हणते हळद लावलं
तिला तर नाशिक मारेली हरळा.
आपण मग. पाऊस यायला लागला, पाऊस आवरा.
आवरत आहे बाई आवरत. पाऊस गरजेचा आहे, भिजलं तरी चालेल आपण. हा एवढा काय आपल्या का कुठं सऱ्या बी वाहणार नाही.
अहो कुठं चंद्रपूर मध्ये जिल्हा नाही का, तिथं पूर आलाय मूल नदीला.
हा आईला इथं 10 गुंठ्याला पूर आला तर किती भारी होईन या.
<laughs> अहो पूर नको भिजाय पुरता, पूर आला तर बेणं लावलेलं होऊन जाईल ना, सडून जाईन डायरेक्ट.
हा का? अरे हा नाही नाही, हे फक्त सऱ्या भरल्या पाहिजे भाऊ. आता लावलं या बियाण्याला पाणी द्यायची गरज नाही पडली पाहिजे, कारण पाणीच नाही आपल्याकडं. असा विषय
इरे लागला ना थेंब थेंब उतरायला.
आहे. आता तेच 10-15 मिनिटात चालू करायची आपल्याला ट्रिप.
चला घेऊ आवरून. चला मंडळी बाय बाय. आजचं व्लॉग या ठिकाणीच आपण थांबूया, कारण पाऊस पण यायला लागलाय, लावून झालं पाहिजे, कारण परत लाईट जायच्या आधी मध्ये जर पाऊस चांगला जोरात जर नाही आला, हा असा जर बुरबुर होऊन जर बंद झाला तर मग ड्रीपवर नळ्या चालू करावं लागतील. मिनिमम एखाद तास तरी मोटर चालली पाहिजे. संध्याकाळी परत लाईट जाणार आहे 6 वाजता. तर चला बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye. ओ धनी बाय करा ना.
बाय.